नमस्कार. काल आपली सिलेक्शन लिस्ट आली, बी एम एस बी एच एम एसचा दुसरा राऊंड. आता अजून महाराष्ट्रामध्ये आपला नंबर लागण्याचे किती चान्सेस आहे हे या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करतोय. सोबत या सेकंड राऊंडचा कट ऑफ स्टेट कोटाचा, की बरेच जण याचा वेट करत होते की सर कट ऑफ किती आला. तर आपण सुरुवातीला फक्त प्रायव्हेट बी एम एस कॉलेजच्या कट ऑफ बद्दल डिस्कस करतोय. गव्हर्नमेंटचा एक सेपरेट व्हिडिओ आपण नंतर बनवूया. जर आपण समजा सिलेक्शन लिस्ट जर बघितली तर सिलेक्शन लिस्टमध्ये पहिल्या राऊंडचा कट ऑफ आणि दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ यामध्ये फारसा काही डिफरन्स पडलेला दिसत नाही. एक साधारण एक दहा ते बारा मार्क्स कमी जास्त इकडे तिकडे झालेले आहे. पण या रँकवर खूप सारे मुलं आहे. मग आता आमच्या टीमनं काय केलं की कॅटेगरीनुसार कट ऑफ काढताना सुरुवातीला रँकचा विचार केला. जसं की समजा आता एस टी या कॅटेगरीचा जो रँक निघतोय तर तो पाच लाख नव्वद हजार पाचशे एक्केचाळीस, तर ही शेवटची ऍडमिशन आहे एस टी मध्ये प्रायव्हेट बीएमएस ला झालेलं शेवटचं अलॉटमेंट. आता याच पद्धतीनं तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्ही हे रँक बघू शकता. एकदा मला नक्की सांगा की तुमचा ऑल इंडिया रँक आणि त्याच्या खाली स्कोअर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, म्हणजे बाकीच्या विद्यार्थ्यांना कळेल की नेमके महाराष्ट्रामध्ये अजून आपले किती कॉम्पिटिटर बनू शकतात. तुमची कॅटेगरी, तुमचा स्कोअर, तुमचा रँक नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. जे पण कमेंट बघतील तर ते कमीत कमी आपल्या कॅटेगरीचे स्टुडंटने किती कमेंट केलेली आहे तर त्यांना एक अंदाज येऊन जाईल. बघा आता हा जो पहिला विद्यार्थी आहे एस टी वाला, तर जवळपास समजा पाच लाख नव्वद हजारापर्यंत याचा रँक आहे, याला कॉलेज मिळालेलं आहे. नंतर एस सी मध्ये चार लाख तीन हजार नऊशे सदुसष्ट इथपर्यंत अलॉटमेंट झालेले आहे. आता जे समजा अलॉटमेंट की अजून हायर रँकला झालेलं आहे ते एन टी बीचं दिसतं आपल्याला चार लाख छत्तीस हजार आठशे ऐंशी. पण सर प्रश्न असा येतो की यांचा स्कोअर सांगा. बघा स्कोअर जो आहे ना तर तो व्हॅरी करत असतो, पण रँक खूप महत्वाचा आहे, कारण एका मार्क्सवर खूप सारे विद्यार्थी आहे. तर यांचा स्कोअर आता एकदा बघू आपण. पण सोबतच जर समजा तुमचा स्कोअर जो आहे तर तो दोनशे साठ आणि दोनशे ऐंशी या दरम्यान असेल किंवा दोनशे साठ पेक्षा कमी असेल तर तुम्ही नेमका पुढचा प्लॅन नेमका कसा ठेवायला पाहिजे तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघूया. नवीन असाल जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा जर समजा जॉईन करण्याचा प्लॅन असेल जिजाऊ अकॅडमी तर नक्की तुम्ही अजूनही जॉईन करू शकता, कारण आमच्या बऱ्याचशा स्टुडंटनं रिटेन्शन दिलेलं आहे, त्यांच्या सीट्स वॅकंट आहेत आमच्याकडं. ऑनलाईन तुम्ही जॉईन होऊ शकता, फक्त एक व्हॉट्सअपला मेसेज कराल. बघा आता जी कॅटेगरी एस टी आहे तर एस टी मध्ये जर आपण बघायला गेलो तर हा स्कोअर जो आहे तर तो बनतोय दोनशे त्रेपन्न मार्क्स. मग आता दोनशे त्रेपन्न यापेक्षा अजून थर्ड राऊंडचा कट ऑफ एस टीचा कमी येऊ शकतो का? तर थर्ड राऊंडमध्ये सीट मॅट्रिक्समध्ये कॅटेगरी एस टीच्या सीट्स नेमक्या किती येतील तर यावर पुढच्या राऊंडचा हा कट ऑफ अवलंबून राहील. तर हे दोनशे त्रेपन्न पर्यंत या सेकंड राऊंडमध्ये आलेलं आपल्याला दिसतं. आता यानंतर आपण जर एस सी या कॅटेगरीचा विचार केला तर या अलॉटमेंट जवळपास तीनशे पंधरा मार्क्स पर्यंत येऊन थांबलेले आहे. आणि हा जो आपण विचार करतोय तर हा सेमी गव्हर्नमेंट म्हणजे स्कॉलरशिप ज्या कॉलेजला मिळते प्रायव्हेट कॉलेजेस त्या कॉलेजचा आपण विचार करतोय. यानंतर जर समजा आपण व्हीजेचा विचार केला तर व्हीजे मध्ये जवळपास तीनशे दहा मार्काला अलॉटमेंट झालेली आहे शेवटची. पण मग सर आम्हाला पण तीनशे दहा मार्क आहे, आम्हाला तर कॉलेज मिळालं नाही बीएमएस. तर रँक चेक करा, तुमचा रँक या रँकमध्ये बसतोय का? तर त्यासाठी मी हे बोर्डवर रँक सुद्धा मांडलेले आहे, कारण बऱ्याच वेळेस विद्यार्थी कमेंट करतात की सर आमचा पण स्कोअर तीनशे दहाच होता, आम्ही पण सगळे कॉलेज टाकले होते, पण आम्हाला तर अलॉटमेंट झालं नाही, मग काही असा फ्रॉड झालेला असेल का? तर फ्रॉड वगैरे काहीच नसतो, फक्त रँक बघा की तुमचा रँक नेमका किती आहे. पुन्हा डिपेंड करतं की मेल आणि फिमेल यावर सुद्धा ते कट ऑफ अवलंबून आहे. वुमनचा कट ऑफ आणि जनरलचा कट ऑफ थोडा वेगवेगळा निघतो, पण हे आपण एक कॉमन घेतलेलं आहे. आता यानंतर जर आपण विचार केला एन टी बी चा, तर एन टी बी मध्ये चार लाख छत्तीस हजार इथपर्यंत आठशे ऐंशी पर्यंत हा कट ऑफ आलेला आहे एन टी बी चा, आणि एन टी बी चा जो स्कोअर आहे तर तो तीनशे दोन दिसतोय. म्हणजे आता सध्या या ज्या कॅटेगरी आपण मांडल्या यामध्ये एस टी आणि एन टी बी या दोन कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे तर तो बऱ्यापैकी आपल्याला खाली आलेला दिसतो. नेक्स्ट राऊंडला काय होईल तर हे सुद्धा प्रेडिक्ट करूया. आता एन टी सी ही जी कॅटेगरी आहे तर या रँकला जो स्कोअर आहे तर तो येतोय तीनशे चौदा. ओके, आणि सोबतच एन टी डी कॅटेगरी जी आहे तर ती सुद्धा तीनशे चौदा मार्क्सवरच येऊन थांबते. यानंतर प्रश्न येतो की सर ओबीसीचं नेमकं काय झालं, ओबीसीचा कट ऑफ किती? तर हे निघतंय तीनशे पंधरा मार्क्स. म्हणजे बघा रँकमध्ये फरक बघा, एका मार्कामध्ये किती स्टुडंट आहे तुम्हाला पण इथं समजून जाईल. कारण इथं हे हा रँक बघा आणि हा रँक बघा, याला तीनशे पंधरा मार्क आहे आणि याला तीनशे चौदा मार्क आहे. म्हणजे या मार्कावर एका मार्कावर किती स्टुडंट आहे याचा अंदाज तुम्हाला नक्कीच येऊन जाईल. यानंतर जी आपली एस ईबीसी कॅटेगरी आहे की जी मागच्या वर्षी नवीन आलेली होती तर त्या कॅटेगरीचा कट ऑफ निघतोय तीनशे आठ मार्क्स. शेवटची ऍडमिशन, पण रँक नक्की चेक करा. आता यानंतर सेमी गव्हर्नमेंट बीएमएस बीएचएमएस हे जे कॉलेजेस असतात तर याला ईडब्ल्यू एस चा वेगळे अलॉटमेंट होत नाही, पण ईडब्ल्यू एस च्या अलॉटमेंट सुद्धा ओपन मधूनच होतात. नंतर समजा बेनिफिट मिळतो तर ती अलॉटमेंट जी आहे की जी एकत्रित झालेली आहे तर त्यामध्ये जवळपास तीनशे सतरा मार्क्स एवढा कट ऑफ निघाला. ठीक आहे, आता हे कट ऑफ तर तुमच्या लक्षात आले, पण पुढचा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे की सर आता या राऊंडला कॉलेज मिळालं, मला बेटरमेंट करायचं किंवा तिसऱ्या राऊंडला माझा नंबर लागेल का किंवा चौथ्या राऊंडला लागेल का, तर यासाठी आता थोडा प्लॅन नेमका कसा असावा तर हे डिस्कस होणं गरजेचं आहे. तुम्ही कट ऑफ तर बघितले, कट ऑफ मध्ये बघा एक जर विचार केला आपण तर कुठेही कट ऑफ जो आहे तर तो तीनशे मार्काच्या आत आलेला नाहीये. एस टी या कॅटेगरीचा विचार सोडा, समजा तो अजूनही कमी येऊ शकतो, कारण मुळात हे जे मुलं आहेत हे थोडे कमी असतात, तर त्यामुळं एस टीचा कट ऑफ एमबीबीएसचा सुद्धा दरवर्षी कमीच असतो आणि बीएमएसचा पण कमीच असतो. पण विषय असा की या बाकीच्या ज्या कॅटेगरीज आहे की दुसरा राऊंड होऊन सुद्धा तीनशे पर्यंत नाही येते कट ऑफ. मग आता विचार करण्यासारखा विषय आहे. मग आता यामध्ये नेमका आपल्याला प्लॅन काय करायचा बघा. आता समजा तुमचा असा विषय असेल की सर आम्हाला फक्त बीएमएसच करायचं, दुसरा कोणताच कोर्स चालत नाही, करेन तर बीएमएसच करेन आणि ते सुद्धा महाराष्ट्रामध्येच पाहिजे. तर आता तुमचा पुढचा प्लॅन नेमका कसा असावा? तुम्ही जर समजा दोनशे साठ आणि दोनशे ऐंशी या दरम्यान जर येत असाल तर तुम्हाला चौथ्या राऊंड पर्यंत तुम्ही रिस्क घेऊ शकता, फोर्थ राऊंड पर्यंत. कारण येणारा जो तिसरा राऊंड आहे तर त्या तिसऱ्या राऊंडमध्ये जे मुलं जॉईन होतील, मग तो कट ऑफ दोनशे नव्वद पर्यंत येईल का दोनशे ब्याण्णव पर्यंत येईल, ते मुलं जॉईन होऊन जातील आणि चौथ्या राऊंडला फक्त फ्रेश मुलं राहतात. मग अशा विद्यार्थ्यांना त्या राऊंडमध्ये चान्स मिळण्याचे शक्यता वाटतायत, पण एकदम हंड्रेड पर्सेंट होईल असं मी बोलत नाही. पण बीएमएसच करायचं, थोडी रिस्क घ्यायची, चौथ्या राऊंड पर्यंत जायचं. तर अशांनी हा प्लॅन करा की तुम्ही फक्त चॉईस फिलिंग करत चला आणि चॉईस फिलिंगमध्ये तुम्ही फोर्थ राऊंड पर्यंत जा आणि फोर्थ राऊंडमध्ये जर का कॉलेज नाही मिळालं तर अशा वेळेस फोर्थ राऊंडच्या वेळेस एकदा चॉईस फिलिंग झाल्या की नंतर त्या बदलता येत नसतात. तर फोर्थ राऊंडला तुम्हाला एखाद्या कॉलेजच्या आयक्यूच्या सीट बाकी आहे का तर त्या सुद्धा चॉईस फिलिंगमध्ये ठेवाव्या लागतील, किंवा मग त्यावेळेस एखादा आउट ऑफ स्टेट आपल्याला मिळतं का तर ते चेक करावं लागेल. पण हा जो झोन आहे तर हा एकदम सेफ नाही, ठीक आहे. आता यांना जर बीएचएमएस करायचं असेल तर तुम्ही काय करा, एक थर्ड राऊंड जो आहे तर तो बीएमएस ची वाट बघा आणि फोर्थ राऊंडला काय करायचं तर बीएमएसच्या पण चॉईस करायच्या आणि सोबतच बीएचएमएसच्या पण चॉईस टाकून द्यायच्या. म्हणजे मिळालं तर बीएमएस मिळेल फोर्थ राऊंडला, इथपर्यंत स्कोर असेल तर. नाही मिळालं समजा तर मग बीएचएमएस तर अलॉटमेंट होऊन जाईलच. थोडक्यात तुमचा स्कोर हा दोनशे साठ पासून तीनशे पर्यंत येतोय, तर तुम्ही फोर्थ राऊंडला हे दोन्ही चॉईसेस ठेवा. थर्ड राऊंडला आता हे जे थर्ड राऊंड येणारा तर यामध्ये ओनली तुम्ही बीएमएस टाकले तरी सुद्धा चालतील, काही प्रॉब्लेम नाही. पण आता इकडे तुम्हाला बीएमएस तर टाकायचेच थर्ड राऊंडला, पण फोर्थ राऊंडला दोन्ही चॉईसेस करायचे, म्हणजे बीएचएमएस तुम्हाला मिळण्याचे चान्सेस वाढून जातात फोर्थ राऊंडला. ओके, तर हा तुमचा प्लॅन. पण आता खरा प्लॅन येतो या विद्यार्थ्यांचा. आता हा तर थोडा रिस्की झोन आहे बरं, हा वरचा, हे सेफ मानतो मी. कशासाठी? यांचा स्कोअर कमी आहे तर हे सेफ आहेत. का बरं सेफ आहेत? कारण सर इकडे जाऊ का तिकडे जाऊ ही कंडिशन यांची नाही, पण यामध्ये होईल तसं. कारण काय की सर कॉलेज नाही मिळालं तर मग मी रिपीट करू का, हा पण पर्याय असतो. सर कॉलेज नाही मिळालं आउट ऑफ स्टेटमध्ये त्यावेळेस सीट्स नसल्या तर मग काय करायचं? तर हे सगळे रिस्की कामं या झोनमध्ये येणार आहे. पण आता हे सेफ कसे आहे तर ते लक्षात घ्या. तुमचा स्कोअर जर दोनशे साठ पेक्षा कमी असेल आणि तुम्हाला जर बीएचएमएस करायचं असेल तर तुम्ही काय करा, तुम्ही थर्ड राऊंड जो आहे तर तो दोन चॉईस फिलिंग न करताना तुम्ही फक्त बीएमएस ची चॉईस टाकू शकता थर्ड राऊंडला. पण जेव्हा फोर्थ राऊंड सुरू होईल तर फोर्थ राऊंडला बीएमएस कॉलेज पण टाकायचे आणि सोबत सोबत तुम्हाला बीएचएमएस पण टाकायचे. म्हणजे काय होईल, जर फोर्थ राऊंडला तुमच्या मार्क्स पर्यंत बीएमएस आलं तर मिळून जाईल आणि नाही आलं तर बीएचएमएस तरी फोर्थ राऊंडला तुमच्या हाती राहील. पण यामध्ये पण तुमचा स्कोअर एकदम जर का सव्वा दोनशे दोनशे मार्काच्या आत जर आहे तर तुम्ही थर्ड राऊंडलाच बीएचएमएस चा विचार करा.
थर्ड राऊंडलाच कॉलेजेस टाका बीएचएमएसचे, जर तुमचा स्कोअर दोनशेच्या आतमध्ये असेल तर, आणि ते कॉलेज घ्या, कारण बीएमएस दोनशेच्या आतील चान्सेसच नाही. माझं मत असं आहे की दोनशे साठच्याच आत यावर्षी येतं की नाही सांगता येत नाही. बरं, आता अजून यांच्यासाठी सेफ झोन कसा? जर तुम्ही आउट ऑफ स्टेट जायला तयार असाल, दोनशे साठ पेक्षा कमी मार्क्स आहे, निर्णय आत्ताच घ्या. कर्नाटकमध्ये आता सध्या ज्या सीट्स वॅकंट होत्या, महाराष्ट्राच्या राऊंडचा कट ऑफ तीनशेच्या वर गेला, तर त्यामुळे तिकडं कॉम्पिटिशन आता हंड्रेड पर्सेंट वाढणार आहे. तुमचं अगोदर रजिस्ट्रेशन झालेलं असेल, मी मग मागे एक व्हिडिओ बनवला होता मध्ये की तुमचा स्कोअर कार्ड शेअर करा, तुम्हाला एक कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्यावर कॉल करा. तुम्ही कॉल केलेला असेल, तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असेल, तर खात्री करून कॉलेज जॉईन करण्याचा विचार करा. तिथं जे काय समजा पेमेंट लागतं टोकन अमाऊंट, तर ते पूर्ण खात्री करून तुम्ही देऊ शकता. आणि अजूनही समजा तुम्ही स्कोअर कार्ड शेअर केलेलं नव्हतं, हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघताय, कर्नाटकचा विचार आहे, तर तुम्ही स्कोअर कार्ड शेअर करा. अजूनही मी तुम्हाला त्या स्कोअर कार्डवर स्कोअर बघून एक नंबर देईन, तर त्या नंबरवर फक्त खात्री करा, खात्री करून पुढचा निर्णय घ्याल. नाहीतर मग सरांनी सांगितलं होतं व्हिडिओजमधून म्हणून आम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला, तिकडे गेलो, पैसे भरले, असा विषय मी पब्लिकली सांगतोय, असं करू नका. स्वतः खात्री करा, नंतर निर्णय घ्या. ओके. आणि आता बीएमएस साठी अजून एक पर्याय असा असतो एमपीचा किंवा युपीचा. युपीचं काउन्सिलिंग आमचं अगोदरच फुल झालेलं होतं बीएमएसचं, तर त्यामुळं यावर्षी तो चान्सच नव्हता. पण आता महाराष्ट्र काउन्सिलिंगच्या काही सीट्स बाकी आहे, जॉईन व्हायचं असेल तुम्ही जॉईन होऊ शकता, कारण त्या रिक्त झालेल्या आहेत रिटेन्शन दिल्यामुळं मुलांनी. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye.